नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV9 news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी रवी भवन परिसरामध्ये आहे आणि रवी भवन परिसरामध्ये जे सामाजिक न्याय मंत्री आहेत शिरसाट सर, ते आलेले आहेत. शिरसाट सरांना हे शिष्टमंडळ भेटलेलं आहे. हे शिष्टमंडळ कुठलं आहे तर नारा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्क बनावं यासाठी हे जे शिष्टमंडळ आहे हे त्या परिसरामध्ये उपोषण करत आहेत आणि 130 एकर जागेवरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पार्क बनावा अशी यांची मागणी आहे. काय सांगाल तुम्ही, तुमचा परिचय द्या.
मी भारती वानखेडे.
मंत्री महोदयांना भेटले शिरसाट सरांना, काय म्हणालेत ते?
त्यांचा इतका व्यस्त हे दिवस असूनही त्यांनी आम्हाला वेळ दिला आणि आज ठरल्याप्रमाणे ते भेटलेत आणि आम्ही त्यांना सगळं समजावून सांगितलं सविस्तर आणि निवेदनसुद्धा दिलं सगळ्यांनी आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी याच्यावर विचार करतो आणि तुम्हाला लवकरच मुंबईला बोलवतो सगळ्या शिष्टमंडळाला आणि बावनकुळे साहेबांना सुद्धा बोलवतो आणि आपण एक मीटिंग लावू आणि त्याच्यामध्ये हा तोडगा काढू.
मंत्री दोघांचे जे विचार आहेत ते वेगवेगळे दिसले.
हो.
पालकमंत्र्यांना तुम्ही भेटले तर त्यांनी ते म्हणाले की ते 130 एकर जागा सोडा, मी तुम्हाला दुसरी जागा देतो.
सोडा, दुसरी जागा शोधा तुम्ही.
परंतु सामाजिक न्याय मंत्र्यांनी तुम्हाला म्हणाले की नाही, मी तीच जागा देतो.
नाही, मी तीच जागा देतो.
म्हणजे दोघांमध्ये बोलण्यामध्ये तफावत आहे. काय वाटतंय तुम्हाला?
आता आम्ही भेटलो पालकमंत्र्यांशी तर त्यांनी म्हटलं की 130 एकर जागा आहे आणि आता त्याचे भाव 4 पट झालेत, तर त्याच्यामुळे तुम्ही दुसरी जागा शोधा. पण
नाही, त्या जागेचा भाव 4 पट झाले, त्यांना काय करायचं आहे? ती जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्कसाठीच दिलेली होती ना, त्या 4 पटीच्या मागे त्यांचा काय उद्देश आहे?
कारण आता पैसे 4 पट द्यावे लागतील असं त्यांचं म्हणणं आहे, पण आम्ही ते मान्य नाही केलं. आम्हाला तीच जागा हवी आहे जी 130 एकर जी नाराची जिथे आता सध्या आंदोलन सुरू आहे, आम्ही तीच जागा घेणार.
130 एकर नाराची. सामाजिक न्याय मंत्री काय म्हणाले तुम्हाला?
हां, सामाजिक न्यायमंत्री आम्हाला म्हणजे पॉझिटिव्ह बोलले की मी याच्यावर तोडगा काढतो आणि तुम्ही लवकरच मुंबईला बोलवतो आणि म्हणजे हे प्रकरण मार्गी लावतो.
म्हणजे सामाजिक न्याय मंत्र्यांचं पॉझिटिव्हिटी दिसली आणि सकारात्मक दिसले, बरोबर आहे ना?
पॉझिटिव्ह बोलले, पॉझिटिव्ह आहे, हो, सकारात्मक आहेत आणि त्यांच्याकडनं आता अपेक्षा आमच्या वाढलेल्या आहेत.
अपेक्षा वाढलेल्या आहे, साहजिकच आहे, अपेक्षा वाढायला हवी, कारण सामाजिक न्याय मंत्री यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि सामाजिक न्याय मंत्री हे जर सत्य असेल, 130 एकर जागेचा प्रश्न जर सत्य असेल आणि ती जागा जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कसाठी असेल तर ते मिळणारच.
अपेक्षा वाढलेल्या आहे आणि
त्याला 4 पट जरी द्यावं लागले तरी आंबेडकरी समाज हा सक्षम आहे आणि तो देऊ शकतो. अजूनही काही उपासक आमच्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ. काय सांगाल तुम्ही?
मी शशिकला चालखुरे.
270 दिवस झाले, 2 ऑक्टोबरपासून आम्ही इथे बसलेले आहोत. बावनकुळे साहेबांकडे गेलो, त्यांनी म्हटलं की 130 एकर जागा भेटणार नाही, तुम्हाला दुसरी कुठे असेल तर बघून घ्या. पण आम्ही त्यांना म्हटलं जोपर्यंत आम्हाला आमची 130 एकर जागा तिथं होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. आणि त्यानंतर योगायोगाने आज महोदय मंत्री साहेब शिरसाट साहेब भेटले, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, विश्वास वाटला. 8 दिवस सांगितले, 8 दिवसानंतर बघू, पण आम्ही उपोषण सोडणार नाही. जय हिंद.
उपोषण सोडणार नाही जोपर्यंत 130 एकर जागा जी आहे नाराची ती भेटत नाही.
130 एकर जेव्हापर्यंत आम्हाला जागा भेटत नाही तेव्हापर्यंत आम्ही उपोषण तर सोडणार नाही आहोत. अगर नाही देतील तर आम्ही आमरण उपोषण सुद्धा करू. परंतु आता शिरसाट साहेब आम्हाला जे बोलले ते आमचे पॉझिटिव्हिटी आमची वाढली आहे. आम्हाला उमेद आहे की ते आमचा हा मार्ग लावतील, हा प्रश्न मार्गी लावतील.
आई, तू काय सांगशील?
मी पण हे सांगत आहे की जोपर्यंत हे 130 एकर जागा आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आम्हाला कोणत्याही परेचा त्रास हो, काही बी आम्हाला अडचणी येतील तरी पण आम्ही तिथे आम्हाला हे साखळी उपोषण आहे, यांच्या जर आमची ह्या मागणी पुरी नाही झाली तर आम्ही अमर उपोषण करू. जोपर्यंत आम्हाला हे जागा मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
नाही, तू म्हणाली आई की मी आमरण उपोषण करणार, तुझ्याच आरोग्यावर परिणाम होणार. आमरण उपोषण केल्यानंतर हा प्रश्न जर सुटत असेल नाही, पण तुझ्या आरोग्यावर परिणाम होणार ना.
तर मग कशाला करायचं? हो झाला तर हो झाला, मी त्याच्यासाठी भीत नाही. माझ्या आरोग्यावर जर हे झाली असन तर परिणाम होईल तरी मी हटणार नाही.
परिणाम झाला
हे माझा संकल्प झालेला आहे.
म्हणजे ठाम
ह्या 2 ऑक्टोबर पासून त्याच्या अगोदर मी 1 महिना वस्त्या वस्त्या त्याने विहारा विहारा फिरलो, लोकांना जागृत केलं आणि हे लोकांना जमवलं की हे कोणत्याही याने हे जागा आम्हाला मिळालीच पाहिजे, हेच माझा प्रश्न आहे.
ही जागा जी आहे 130 एकर जागा हे मिळायलाच हवी नाराची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कसाठी. तुमचा परिचय द्या.
मी गजानन जांगळे पाटणकर चौकला असतो आणि जेव्हापासून आंदोलन चालू झालं तेव्हापासून मी तिथे सक्रिय आहे. आणि ही जी जागा आहे 130 एकर, याचा मार्ग सोडवण्यासाठी आम्ही काय आपले हां नाही, त्याच्यासाठी आम्ही आपले बावनकुळे साहेबांकडे गेलो तर त्यांनी फक्त आश्वासन दिलं आणि म्हणाले की 8 दिवसामध्ये हा प्रश्न मी मार्गी लावील आणि तुमची भेट वगैरे सर्वांसोबत करून देतो NITच्या ऑफिसर्स वगैरे सोबत, पण तसं काही झालं नाही.
प्रयत्न करणार.
पण आता आम्ही न्यायमंत्र्यांना भेटलो, सामाजिक मंत्र्यांना, शिरसाट साहेबांना, तर त्यांनी आश्वासन दिलं की 8 दिवसामध्ये मी तुम्हाला बोलवतो आणि याच्यावर आपण बसून तोडगा काढू.
म्हणजे सकारात्मक वाटले ना मंत्री महोदय?
हां, पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह, टोटल पॉझिटिव्ह, सकारात्मक.
पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनाही तुम्ही भेटले आणि सामाजिक न्यायमंत्री जे आहेत शिरसाट सरांनाही भेटले.
हा,
दोघांच्या बोलण्यामध्ये काय वाटले तुम्हाला?
यांच्या म्हणजे शिरसाट साहेबांच्या बोलण्यामध्ये विश्वास आहे म्हणजे ते असं बोलले की तुमचं काम बिलकुल होणार या पद्धतीने बोलले. आणि ते साहेब जे बोलले ते म्हणजे टाळाटाळ करण्याच्या हिशोबाने बोलले की आता तुम्ही 130 एकर जागा जे हे सोडून द्या, दुसरी जागा बघा, त्याच्यावर आपण विचार करू म्हणून अशा पद्धतीने त्यांनी टाळाटाळ केल्याचा प्रयत्न केला.
म्हणजे आता विश्वास आहे तुम्हाला?
हो, विश्वास.
सामाजिक न्याय मंत्र्यांना तुम्ही भेटले, विश्वास आहे.
बिलकुल बिलकुल होईल. हो हो, बिलकुल होईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय पार्कचा प्रश्न हा प्रलंबित आहे शासन दरबारी आणि गेल्या अनेक दिवसापासनं त्या परिसरामध्ये हे जे उपासक उपासिका आहेत ते तिथे आंदोलन करत आहेत, आमरण उपोषण करत आहेत, परंतु अद्यापही त्यांचा हा जो प्रश्न आहे तो मार्गी लागलेला नाही. सामाजिक न्यायमंत्री नागपूरला आलेत, रवी भवनच्या कॉटेजमध्ये ते थांबलेले होते. शिष्टमंडळ त्यांना भेटलं शिरसाट सरांना आणि शिरसाट साहेबांनी त्यांना आश्वासन दिलं की मी यावर सकारात्मक निर्णय घेतो. काय म्हणाले शिरसाट सर ते आपण बघूया.
माझ्याकडे आताच ते शिष्टमंडळ येऊन गेले. त्यांचं जवळपास 200-250 दिवसापासून आंदोलन चालू आहे. माझे सचिव माझ्यासोबत आहेत. पुढच्या या अधिवेशन सोमवारपासून चालू होतं. त्या अधिवेशनामध्ये एक बैठक बावनकुळे साहेब, युडीचे सेक्रेटरी, मी स्वतः आणि शिष्टमंडळातील सदस्य यांना बुधवारी किंवा गुरुवारी मी मुंबईला बोलवणार.
सर, ते पार्कसाठी आरक्षित करण्यात आली होती जमीन, ते आंतरराष्ट्रीय आंबेडकर पार्क होतं, परंतु आरक्षण बदलवण्याची आशंका आंबेडकरी समाजामध्ये आहे.
पार्कसाठी आरक्षित करण्यात आली ती काही जरी असलं तर ज्यासाठी ती आरक्षित आहे पहिले ती ते राहणार, पण त्यासाठी काय नेमकं घडलंय यासाठी महसूल विभाग असेल, युडी डिपार्टमेंट असेल, यांना बोलवणं मला गरजेचं आहे. त्यांना बोलवून आम्ही याच्यावर मार्ग निश्चित काढणार आहोत.
बावनकुळे साहेबांना हे शिष्टमंडळ भेटलं. बावनकुळे साहेबांनी म्हणाले की 130 एकरची जागा आहे ती सोडून बोला, मी तुम्हाला दुसरी जागा देतो असं ते म्हणाले पालकमंत्री साहेब बावनकुळे.
आतापर्यंत त्याची माहिती माझ्याकडे नाहीये. जोपर्यंत बैठक होत नाही तोपर्यंत त्याचा स्पष्टपणे मी उत्तर देऊ शकणार नाही. एकदा बैठक होऊ द्या, बैठकीमध्ये मी स्पष्टपणे त्यांचं काय मत आहे, युडीचं काय मत आहे जाणून घेऊ आणि योग्य तो निर्णय जरूर घेऊ, सकारात्मक निर्णय घेऊ.
सकारात्मक निर्णय राहणार. मग आता त्यांचं आंदोलन सुरू आहे त्या संदर्भात काय?
त्यांचं आंदोलन सुरू आहे तर त्यांना मी सांगितले, विनंती केलेली आहे की तुम्ही आंदोलन तुमचं चालू आहे, बुधवारपर्यंत वाट बघा, बुधवारच्या नंतर आपण याच्यावर तोडगा काढू. आज जर त्यांना म्हणलं मी आंदोलन सुरू आहे, मी काम तुमचं झालं असं जर म्हणलं आणि उद्या नाही झालं तर उगाच बदनामी नको, म्हणून मला एक 2-3 दिवसाचा अवधी हा पाहिजे.
तर आपण बघितलं ना, मंत्री महोदय, सामाजिक न्याय मंत्री शिरसाट सर काय म्हणाले? ते म्हणाले की मी यावर विचार करतो आणि आठवड्याभरामध्ये या शिष्टमंडळाला मी बोलवून त्यावर जे म्हणजे निर्णय घ्यायचा आहे तो मी निर्णय घेतो आणि सकारात्मक निर्णय घेतो असं शिरसाट सरांनी या शिष्टमंडळाला सांगितलेलं आहे. आपण बघत राहा IBM TV9 news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.